जय शिवराय मित्रांनो, तर आज आलो आहोत आपण पारशिवनीमध्ये, पारशिवनीच्या मच्छी मार्केटमध्ये. चला पाहून कोणकोणत्या मच्छ्या भेटते तर आणि का भाव आहे मच्छ्याचा मच्छीच्या. तर चला मित्रांनो, इकडं दुकानं दिसत आहेत, तर इकडं भाजल्या मच्छ्या दिसत आहेत. चला पाहून कोणकोणत्या मच्छ्या आहेत इकडं. तर मित्रांनो पाहू शकता दुकानं आहेत भाजल्या मच्छ्यांचे. त्या भाजल्या मच्छ्याच्या ढिगा आहेत, तर असं ढिगा दुसरे आहेत. तर एक ढीग आहे वीस रुपयाच्या आणि तीन ढिगा आहेत पन्नास रुपयाचे. तीन ढिगा पन्नास रुपयाचे आहे म्हणते आणि एक ढीग वीस रुपयाचे आहेत. ह्या पुरा वासवंताच्या ढिगा आहेत, ह्या कापल्या मच्छ्या आहेत, मोठ्या मच्छ्या, त्या भाजल्या मच्छ्या आहेत. चांगल्या मच्छीचे ढिगा मांडून ठेवले आहेत. वीस रुपये ढीग आहे आणि ते तीन ढिगा घ्यान तर पन्नास रुपयाचे आहेत. का मस्त सजावट करून ठेवले आहे मच्छ्याची, पाहू शकता आपण. तीन ढिगा पन्नास रुपयाचे. अच्छा ओके. इकडे पण भाजल्या मच्छ्या आहेत, इकडे मस्त सजावट करून ठेवले आहेत. एक ढीग वीस रुपयाचे आहेत आणि तीन ढिगा पन्नास रुपयाचे आहेत, पाहू शकता आपण. आणि हे काका दुकान लावत आहे आता नवीन, आता आता आले ते ते आपल्या मच्छ्या मच्छ्या दुकान मांडत आहे तिथं. चला इकडल्या साईडला पण आलो आपण. इकडल्या साईडला पण ढिगं मांडणं चालू आहेत मच्छ्याचे. एक ढीग वीस रुपयाचे आहेत आणि तीन ढिगं पन्नास रुपयाचे आहेत. त्या काकांना मला खाले मच्छी दिली. नाही नाही खात नाही, कसे लागते का लागते तर माहीत नाही. ठीक आहे, खाऊनच पाहतो. इकडे सगळ्या भाग भाजल्या मच्छी आहेत आणि हे स्वतः पकडून आणतात मच्छ्या आणि स्वतः दुकान लावतात आणि स्वतः विकतात, स्वतः धंदा करतात हे दुकानदार. पारशिवनीचा ग्रामीण मच्छी मार्केट आहे नागपूर, नागपूरमधील पारशिवनी तहसीलमधील ग्रामीण मच्छी मार्केट. सगळ्या भाग भाजल्या मच्छ्या आहेत, कापल्यावाल्या मच्छ्या मोठमोठ्या सगळ्या मच्छ्या आहेत भाजूनसनी. ह्या काकांना मच्छ्या घेतल्यात भाजल्यावाल्या, किती रुपयाच्या घेतल्या तर पाहू शकता. ढिगाचे ढिगं मांडून ठेवले आहेत, चांगले मोठमोठे ढिगं आहेत. एका एका ढिगात दहा दहा मच्छ्या आहेत, दहा दहा बारा बारा मच्छ्या आहेत. तर चला समोर आता आपण पाहून इकडं आणखी कोणत्या मच्छ्या भेटते आपल्याला. तर मित्रांनो आपण आलो होतो आता इकडं हे बाम मच्छी आहेत, झिंगाचे ढिगं आहेत, सवळा आहेत.
केवढ्या म्हणलं बाम मच्छी? तीनशे रुपये किलो आहे मित्रांनो बाम मच्छी. चांगल्या मोठमोठ्या बाम मच्छी आहेत. आणि हे ढीग आहे, एक एक ढीग वीस रुपये झिंग्याचे ढीग, झिंगाचे एक ढीग वीस रुपयाचे आहेत. बाम मच्छी तीनशे रुपये किलो. पाहू शकता मित्रांनो, हा मार्केट आहे पारशिवनीचा, पारशिवनी मच्छी मार्केट. चला समोरच्या दुकानामध्ये मित्रांनो, इथं तलाप्या आहेत लगेच साऱ्या. तर तो भाऊ मी तलाप्या काप कापू राहिलात. चिलाप्या पण म्हणतात आणि तलाप्या पण म्हणतात. मित्राच्या मावाला मी बचपनापासून शे खेळत होतो, मच्छ्या पकडायला जात होतो. तर शंभर रुपये किलो आहे मच्छी आहे, चिलापी मच्छी शंभर रुपये किलो आहे. तर मित्रांनो, ह्या तात्या मच्छी असतात, चिलाप्या, हे पकडून आणतात डॅमवरून, तळ्यावरून आणि जिवंत मच्छी असतात, ताती ताती मच्छी असते चिलापी मच्छी. हे शंभर रुपये किलो आहेत आणि स्वतः कापून पण देतात ते. इकडे समोरच्या दुकानामध्ये बाम दिसू राहिल्यात, चिलाप्या दिसत आहेत मोठमोठ्या. बाम मच्छी इथं अडीचशे रुपये किलो सांगितली आहे ना या भाऊनं. मोठमोठ्या बाम मच्छी आहेत आणि चिलाप्या आहेत. स्वतः पकडून आणतात मित्रांनो हे आणि स्वतः व्यवसाय करतात, स्वतः धंदा करतात. नागपुरातील पारशिवनी तहसीलमधील हे मार्केट आहेत, मच्छी मार्केट. ह्या इकडल्या दुकानात पण मोठमोठ्या चिलाप्या आहेत, रोहू आहेत, कतला मच्छी आहेत, सवडा आहे. ते काकांना आता मच्छी विकली, कतला मच्छी वे, कतला मच्छी साडेतीनशे रुपये किलो बनत आहे. एवढा साडेतीनशे रुपये किलो हा कतला. आणि ह्या चिलाप्या केवढ्या आहे? तीनशे. आणि रोहू, रोहू पण तीनशे. हे कोणती मच्छी आहे? कटरंग, कटरंग. हे कोणती मच्छी का? कटरंग. आणि हे बाम मच्छी केवढे आहे? तीनशे रुपये किलो. तर पाहू शकता मित्रांनो, रोहू मच्छी आहे, कतला मच्छी आहे, बाम मच्छी आहेत, चिलाप्या आहेत, कटरंग आहे, मोठमोठ्या मच्छी आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. चला समोरच्या दुकानामध्ये पाहून आपण कोणत्या मच्छ्या भेटते. तर इथं पण बाम मच्छ्या दिसत आहेत, तलापे दिसत आहेत, रोहू आहेत, झिंगे आहे मोठमोठे, ब्रॉन्झ झिंगे आहे मोठमोठे. हे काही मच्छ्या कापून आहेत, कारण काही गिरायकांनी घेतल्या असेल त्या मच्छ्या, काही कापलेल्या मच्छ्या आहेत, पण तात्या मच्छ्या असतात. चला समोरच्या दुकानामध्ये पाहून इथं पाहू शकता मित्रांनो, इथं पण तलाप्या आहेत. हा मित्र माझा सुभाष. शंभर रुपये किलो. केवढ्या? शंभर रुपये किलो. हो, ताती मच्छी आहे का? हो, तात्याची मच्छी आहे, जिवंत मच्छी आहे ना? अच्छा, शंभर रुपये किलो. ठीक आहे. मित्रांनो, मच्छ्या घ्या हे कापून पण देतात आपल्याला सुद्धा, जसं म्हणून तसं कापून देतात, कारण जे स्वतः धंदा असतो ह्या. तर ह्या दुकानात तिथं तलाप्या दिसत आहेत, कतला मच्छी दिसत आहेत. साफ करणं चालू आहे मच्छी. अच्छा, कतला आहे ते. हो, एवढ्या किलो आहे ते? साडेतीनशे रुपये किलो. तर मित्रांनो, हर एक दुकानात वेगवेगळे भाव आहे मच्छीचे. हां, चला समोरच्या दुकानात पाहून. तर मित्रांनो पाहू शकता इथं मोठमोठ्या कतला मच्छी आहेत, रोहू दिसत आहेत, बाम दिसत आहेत. तर कतला मच्छी क तर कतला मच्छी कापणं चालू आहेत. पाहू शकता मित्रांनो, कतला मच्छी साडेतीनशे रुपये किलो आहे आमच्या इकडे पारशिवनीच्या मार्केटमध्ये. ह्या समोरच्या दुकानात पण तलाप्याच्या, ह्या मार्केटमध्ये तलाप्या खूप दिसू राहिल्या आज. चिलाप्या चिलाप्या तलाप्या दोन्ही म्हणतात. खूप चिलाप्या आहेत तिथं, भरपूर जिवंत चिलाप्या, ताजी मच्छी असते हे. अच्छा, किती रुपये किलो? शंभर रुपये किलो. तर पाहू शकता मित्रांनो, गिऱ्हाईक घेऊन राहिल्या मच्छ्या. इथं पण तलाप्याच दिसत आहेत, चिलाप्याच दिसत आहेत. ह्या पारशिवनीचा मच्छी मार्केट आहेत. इकडे पण दुकान आहे, ह्या साईडला पण, हे पण दाखवतो तुम्हाला. तर चला आता मामाच्या दुकानामध्ये जाऊन. हे आपला मामा आहे राजू मामा, त्याच्या पण दुकान आहेत. आपला मामा आहे राजू मामा. कोणकोणत्या मच्छ्या मामा? अच्छा, तो पहिले विकू राहिला, गिऱ्हाईकाला देऊ राहिला तलाप्या मच्छी, चिलाप्या मच्छी देऊ राहिला. आणि तो विलास मामा आहे. कोणती मच्छी मामा? कतला मच्छी. केवढ्या किलो आहे? साडेचारशे रुपये किलो. ताजी मच्छी आहे का? हो का? मित्रांनो, कतला चारशे रुपये किलो आहे. मामाकडे ताजी मच्छी आहेत. कतला आणि चिलाप्या मच्छी दिसू राहिल्या याच्याकडे, मामाकडे. हे आपला विलास मामा आहे. तर हा विलास मामा मच्छी लावू राहिला बरोबर. तर चला आणखी दाखवतो तुम्हाला इकडं बाजूला कोणकोणत्या मच्छी आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, इकडं पण तलाप्याच दिसत आहेत. मोठमोठ्या तलाप्या आहेत याच्यापाशी आहे मस्त. ह्या काकापाशी मोठमोठ्या तलाप्या आहेत. एक एक किलो, दीड दीड किलो, दोन दोन किलो तलाप्या आहेत. ह्या बाबाशी गिरस्कर आहेत, तलाप्या आहेत आणि कापणं चालू आहेत मच्छ्या. गिऱ्हाईक घेऊ राहिले मच्छ्या यांच्यापासून. गर्दी भन्नाट असते पारशिवनीच्या मार्केटमध्ये.
पाहू शकता मित्रांनो, हे गिरस्कर मच्छी आहे ते. तर इकडं पण तलाप्या दिसत आहेत, सिलांग मच्छी आहे, भाडर मच्छी आहेत. तर मित्रांनो हे सिलांग मच्छी आहे आणि हे भाडर आहे आणि बाकीचे तलाप्या आहेत. गिऱ्हाईकांची गर्दी भरपूर आहेत मित्रांनो मार्केटमध्ये आज, कारण आज मार्केटचा दिवस आहे, सोमवार बाजार असतो. तर चला समोरच्या दुकानामध्ये जाऊन पाहून आपण इथं कोणत्या कोणत्या मच्छ्या भेटेल, काय भाव आहे मच्छीचा. आता मित्रांनो इथं दिसत आहे आपल्याला मोठमोठ्या बाम दिसत आहेत, झिंगे दिसत आहेत मोठमोठे, ब्रॉन्झ म्हणतात झिंग्याला, आणि बाम मच्छी आहेत मोठमोठ्या. केवढ्या किलो आहेत? पाचशे रुपये किलो. अच्छा, झिंगे मित्रांनो पाचशे रुपये किलो आहेत. हे मोठमोठे झिंगे आहेत. आणि बाम मच्छी चारशे रुपये किलो. अच्छा, पाहू शकता मित्रांनो झिंगे पाचशे रुपये किलो आहेत. पाहू शकता मित्रांनो ह्या मोठा मोठा झिंगा आणला आहेत. अच्छा, केवढ्या किलो आहेत हा? सहाशे रुपये किलो. मित्रांनो हा मोठा झिंगा सहाशे रुपये किलो आहे आणि लहान झिंगे पाचशे रुपये किलो आहेत. बाम मच्छी चारशे रुपये किलो आहेत. ह्या ताईच्या दुकानामध्ये आलो होतो आपण. ह्या चारशे रुपये किलो बाम आहेत, मोठा झिंगा सहाशे रुपये किलो आहेत आणि लहान झिंगा पाचशे रुपये किलो आहेत. मित्रांनो ह्या दुकानात मोठमोठ्या मच्छ्या दिसत आहेत, बाम आहेत, तलाप्या आहेत, रोहू आहे, कतला आहेत. कापणं चालू आहेत मच्छा, कतला मच्छी हे करत आहे. तंबू मच्छी पण आहे इथे, मोठी ज्या तंबू मच्छी दिसत आहेत. पाहू शकता मित्रांनो आपण. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, कारण असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तर चला मित्रांनो समोरच्या दुकानामध्ये आलो आहोत. पाहू शकता मित्रांनो इथं कतला मच्छी दिसत आहे, रोहू दिसत आहेत. हे आपला मित्राच वे. पाहू शकता तलाप्या आहेत, कतला आहेत, रोहू आहे, मच्छीचे अंडे वगैरे आहेत त्यांच्या दुकानात, सवडा वगैरे आहे त्याच्या दुकानात, रोहू मच्छी दिसत आहेत. चला समोरच्या दुकानामध्ये जाऊन ते आजीबाई बसले आहेत, काय घेऊन बसले आहेत ते दुकानात पाहून काय काय भेटते आपल्याला आता. अच्छा, आता आजी दुकानात आलो आपण. केवढ्या शेर आहे आजी हे वारले झिंगे? झिंगेच आहे ना? हां. तर मित्रांनो तीस रुपये शेर म्हणत आहेत आजी झिंगे, आणि गावरानी अंडे पण आहेत इथं. तीस रुपये शेर. अच्छा, आणि हे काय पुड्यामधलं बांधलं, कोणत्या मच्छी आहे त्या? अच्छा, बोंबील मच्छी.
झिल्लीमध्ये बांधून आहे ना? अच्छा. मित्रांनो, ह्या तीस रुपये पाकिट आहे एक आणि ह्या तीस रुपये शेर आहेत. आणि बारीक मच्छ्या आहे, वारल्यावाल्या मच्छ्या पण आहेत आपल्या इकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करजा, कारण असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहून. भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.